तुम्हा सर्वांना नमस्कार. Marathi Mom in South India या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर घरात आवरावर चालू आहे आणि आता पूजेची तयारी झाली आहे, घरातलं काम आवरून झाले. आता आम्ही जाणार आहे खाली रांगोळी काढायला.
खाली आंघोळ करायला.
मी आयांश रांगोळी काढणार आहे, है ना? तू हेल्प करणार ना?
आपण दोघे आंघोळ कर.
ओके. आयांश आणि मी आता खाली जाऊन दुकानाजवळ, घराजवळ रांगोळी काढणार आहे आणि मग आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आम्ही कशी रांगोळी काढली. आणि अजून एक सरप्राईज आहे, है ना? आज व्हिडिओमध्ये एक सरप्राईज असणार आहे.
मम्मा.
आता घराजवळ रांगोळी काढायचं काम चालू आहे माझं आणि मला दुकानाजवळ पण रांगोळी काढायची आहे. तर आर्या म्हणत होती, मम्मा मी व्लॉग बनवते तुझा, तर तिने व्हिडिओ चालू केलेला आहे बनवायला. इथं रांगोळी काढून झाल्यानंतर मी माझं पूजा वगैरे करून घेणार आहे. तर आता माझी पूजा पण झालेली आहे आणि आता आम्ही दुकानात जाणार आहोत पूजेला. तर लक्ष्मी पूजनाच्या, दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता आम्ही दुकानात पूजेसाठी आलेलो आहोत आणि दुकानात अशी पूजा मांडलेली होती लक्ष्मीपूजनाची. खूप छान वाटत होतं, कारण चार वर्षानंतर आम्ही आज Salem मध्ये Diwali दीपावली सेलिब्रेशन करणार आहोत. कारण मुलं लहान असल्यामुळे गा गावालाच असायचे जास्त करून. आणि इकडे पूजा झाली की इकडं फटाक्यांचा आतिषबाजी चालू झालेली आहे.
भरलं सगळं खाली संपली वर काय एवढा आहे तेव्हा गेल्यावर
भरला. वाव. लक्ष्मीपूजनानंतर इथं सर्वांचा फटाक्याचा आपलं चालू होतो आणि आयांश आपला कान धरून बसला आहे. आज त्यानं साऊथ इंडियन लुक केलेला आहे आणि आर्या पण साऊथ इंडियन ग बन गर्ल बनलेली आहे. आणि आम्ही नेहमीप्रमाणे साऊथ इंडियनच साडी घातलेली आहे. मी तर रांगोळी दाखवत होते की बघा, मी मगाशी नाही दाखवू शकली पूर्ण रांगोळी झाल्यावर, आता तर बघा. आणि आता मी आलेली आहे माझ्या बहिणीच्या घरी, कारण ती उद्या जाणार आहे वापस दिल्लीला, तर मी इकडे तिला भेटायला आली. मी आली.
तर मी इकडं पिंकीला भेटायला आली आहे आणि <laughs> तर चला बाय बाय. आता उद्या जाणार आहे म्हटल्यावर पुढच्या वर्षी भेटूया. ओके नेत्रा, बाय नेत्रा. त्यानंतर घरी आलो तर माझी फ्रेंड मला भेटायला आलेली होती आणि
कोण आहे? माव आहे.
दीदी कानाचं किती घातलं काय मी खाली.
नाही.
होय, स्कूल कसं वाटतंय आरू?
आम्ही जुट्टी घातली इथं देखो इकडे.
आरू आरू दोघी
या. अरे
नमस्ते करा की, नमस्ते करा की, नमस्ते करा, वनकम करा, वनकम करा, वनकम करा. गुड बॉय कर नाही जवळ बोलवला ग तो.
हा आहे आयांश.
काकी काकी काकी.
कसं बसलं? आगाव आहे ना.
ही माझी बेस्ट बेस्ट फ्रेंड आणि ही माझी जाऊ पण आहे. तर ती Salem ला आलेली दिवाळीसाठी आणि असं झालं की पहिल्यांदाच असं झालं की ती आली आणि मी पण जाणार आहे बाहेर, म्हणजे मी पण पाडव्यासाठी जाणार आहे गावी आणि त्याच्यात पण अजून एक सरप्राईज आहे. तर आम्ही निघालोच होतो तोपर्यंत म्हटलं चला असंच भेटून यावं म्हणून ती भेटायला आली आणि आमचा प्रवास चालू झालेला आहे. आम्ही इकडं मुन्याप्पा स्वामी मंदिरात आलो आहे. एका छोट पहिल्याही व्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की मुन्याप्पा स्वामीचं खूप फेमस मंदिर आहे, जिथं खूप लोक दर्शनाला येतात बाहेर जाताना वगैरे. आणि आज दिवाळी अमाव दीपावली अमावस्या ही मोठी असते, त्यामुळे इकडं जास्त गर्दी होते. रोषणाई पण केलेली होती आणि खूप जास्त गर्दी आणि इथं काहीतरी आता वेगवेगळं बांधकाम पण झालेलं आहे. तर आम्ही आता निघा फायनली तुम्हाला तर समजलंच असेल की सरप्राईज काय आहे. आम्ही निघालो आहोत गावी आणि पाडव्यासाठी आम्हाला गावाला पोहोचायचंच आहे आणि अजून एक त्यात पण सरप्राईज आहे, तर पुढचा व्लॉग पण नक्की पहा हं. आणि इकडे आम्ही जेवायला थांबलेलो आहोत. साडेदहा वाजून गेलेला, खूप जास्त भूक लागलेली. फायनली एक रेस्टॉरंट भेटलं तर तिथे तिथे काय साऊथमध्ये तुम्ही कधी पण कुठे पण गेलात तर तुम्हाला जेवताना सापडमध्ये हेच भेटणार आहे, डोसा वगैरे. तर इथं आम्ही डोसा सांबार चटणी वगैरे खात आहोत आणि आमचा आता पुढचा प्रवास असा चालू होणार आहे. तर हा व्लॉग पूर्ण पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी आठवड्यातून एक दिवस म्हणजे आठवड्यातून एकदाच व्लॉग टाकत असते, तर तुमचं प्रेम असंच असू द्या आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.